भाजप किसान मोर्चा अमरावती शहर जिल्हातर्फे मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त स्थानिक हिंदू स्मशानभूमी परिसरात साफ साफसफाई अभियान राबवण्यात आले. सेवा सप्ताह अंतर्गत किसान मोर्चातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी भाजपा किसान मोर्चा अमरावती शहर जिल्हाध्यक्ष मिलिंद बांबल, सरचिटणीस राजेश गोपणे, दीपक अनासने, दिलीप कुर्ले, विनोद सवाई, उज्ज्वल आंबाडे, विनोद बाभुळकर, सचिन पंसारी, उमेश गाडे, राजेश कुलकर्णी, नंदलाल मोहकार, राजेश सदाशिवे, नरसिंग बंग, संजय कराडे, संतोष कावरे, उमेश गाडे यांच्यासह कार्यकर्ता उपस्थित होते.
थोर समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त भार भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा अमरावती शहरतर्फे आज साफ हिंदू स्मशानभूमी परिसर साफसफाई अभियान राबवण्यात आले आणि अ, समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले यांचा आदर्श पुढे ठेवून किसान मोर्चा भाजपा काम करत आहे. त्या त्या त्यासाठी आज अ, हिंदू स्मशानभूमीच्या परिसराची संपूर्ण सफाई साफसफाई करून या अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. बोल भारत माता की.
Bureau report, Vidarbha news, Amravati.